नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणावरून माजी भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर थेट विरोधकांकडून आरोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपचे खासदार udayanraje भोसले यांनी कराड येथे माध्यमांशी बोलताना स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. udayanraje म्हणाले, कोण काय बोलतंय हे मला माहीत नाही, पण आरोप करणं हे फार सोपं असतं. मात्र सगळं सखोल चौकशी होऊ द्या. सत्य उघडकीस येईपर्यंत निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. तपास यंत्रणेला आपलं काम करू द्या. आम्हीही गप्प बसलेलो नाही. निश्चितपणे न्याय मिळवून देण्याचं काम.
हे बघा, चौकशी चालू आहे. खरं काय खोटं काय मला माहीत नाही, पण दोषी कोण जरी कोणी जरी असला तर व्यवस्थित पोलिसांनी किंवा जे काय शासकीय यंत्रणांनी चौकशी करावी. असे अनुचित प्रकार होता कामा नये, घडता कामा नये. आणि कोणी जरी असलं तरी शिक्षाही झाली पाहिजे. कारण की सातारा जिल्ह्याची जर एकंदरीत परंपरा जर पाहिली तर ह्या जिल्ह्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही, एक देशाला देशाचं काम केलं. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून असेल, असे नेते होऊन गेले वेगवेगळे संपूर्ण सांस्कृतिक क्षेत्रात, ह्या निरनिराळ्या क्षेत्रात महाराष्ट्रालाच जर त्यांनी या जिल्ह्यांनी पहिल्यापासून प्रतिनिधित्व केलंच आहे. आणि दुर्दैवाने असं जर घडत असेल तर असे अनुचित प्रकार भविष्यकाळात होताच कामा नये. आणि त्यात करता मी उद्या मुख्यमंत्र्यांशी बोलणारच आहे, किंबहुना आज मला त्यांच्याशी संपर्क साधता आला नाही, पण मला खात्री आहे की त्यांनी ते यंत्रणा जे कोण जे असतील शासकीय यंत्रणा ते कुठेही कमी पडणार नाही. आणि माझं विनंती राहील संपूर्ण त्या भागातल्या, ज्या भागात या घटना अशा घडल्या त्या भागातल्या लोकांना तिथं ज्यांना काय माहिती असेल या संदर्भात तर त्यांनी जरूर ती माहिती इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे द्यावी आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर अशा लोकांना म्हणजे त्यांना कुठली शिक्षा द्यावी, त्यांना एकच म्हणजे फाशीशिवाय दुसरी काही शिक्षा असू शकत नाही.
पोलीस पोलिसांचं काम करतायत, सगळे तपास चालले, पण मात्र ह्याच्यात राजकारण करून ठराविक लोकांना टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
नाही, असं आपण निदर्शन आणून द्या. जर आपल्याला असं वाटत असेल, कोणी जरी असलं, कुठल्या पदावर जरी असलं, तर माझ्या परीने एक नागरिक, जबाबदार नागरिक या नात्याने मी वाटेल त्या परिस्थितीत त्यांना, त्या कुटुंबाला, त्या लोकांना न्याय मिळवून देणार, हे मी माझं कर्तव्य समजतो.
महाराज साहेब, निंबाळकर, रणजित निंबाळकर आहे, संजय राऊत असतील, अंबादास दानवे असतील, यांनी थेट आरोप केलेला आहे त्यांच्यावर, यांचाच हात आहे.
कोणाचा हात आहे?
रणजित निंबाळकर.
माजी खासदार.
माजी.
एक लक्षात घ्या, कोण काय बोललं मला माहीत नाही, पण जोपर्यंत आरोप करणं सोपं असतं, पण जोपर्यंत सगळं सखोल चौकशी होत नाही, उघडकीस येत नाही, तोपर्यंत आरोप म्हणण्यापेक्षा करणं हे चुकीचं आहे. तपास यंत्रणांना त्यांच्या परीने चौकशी करू द्या. आम्ही देखील गप बसलेलो नाही आहे. त्या भागातले जे काय माझे जे मित्रमंडळी आहेत, मी त्यांना सांगितलं की तुमच्याकडे जर काय माहिती असेल तर मला द्या आणि निश्चितपणे त्यांना न्याय देण्याचं काम मात्र मी करेन.
महाराज साहेब, शेवट.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.